अरे अवी, हे बघ, मी माझ्या आईचा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला आहे वेबसाईट वरून. आता त्याचं स्टेटस कसं चेक करायचं यार, ते मला समजत नाही, कारण फॉर्म पेंडिंग आहे, अप्रूव्ह झाला की रिजेक्ट झाला ते समजत नाहीये.
हे बघ, तू तुझ्या मोबाईल मधून चेक करू शकतो तुझ्या आईचा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म अप्रूव्ह झाला की पेंडिंग आहे की रिव्ह्यू मध्ये आहे की रिजेक्ट झाला. यासाठी सर्वात आधी ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईट वरती ये, या तीन रेषांवरती क्लिक कर, अर्जदार लॉग इन यावरती क्लिक कर आणि फॉर्म भरताना जो मोबाईल नंबर दिला होता तो मोबाईल नंबर टाक, पासवर्ड टाक आणि हे अंक म्हणजे ज्याला कॅप्चा म्हटलं जातं हा खाली टाक आणि लॉग इन बटनावर क्लिक कर. त्यानंतर इथे बघ, आपण सक्सेसफुली लॉग इन झालेलो आहे. तर केलेल्यावरचा हा पर्याय तुला दिसणार आहे, त्यावरती क्लिक कर. आता तुझ्या आईचा जो फॉर्म भरलेला आहे तो लाडकी बहीण योजनेचा, ते नाव दिसणार आहे, ऍप्लिकेशन नंबर पण दिसेल, फोटो दिसेल आणि ऍप्लिकेशन स्टेटस तुला दिसणार आहे. ते बघ अजून पेंडिंग आहे, तर याचा अर्थ तुझ्या आईचा फॉर्मचा स्टेटस पेंडिंग आहे आणि ते लवकरच रिव्ह्यू मध्ये जाईल, म्हणजेच वरचे अधिकारी त्याला चेक करतील, मग तो अप्रूव्ह होईल आणि जर का फॉर्म मध्ये काही चूक असेल तर तो रिजेक्ट पण होऊ शकतो किंवा डिसअप्रूव्ह सुद्धा होऊ शकतो. आणि अशा पद्धतीने तू वेळोवेळी तुझ्या आईचा लाडकी बहीण योजनेचा फॉर्मचा स्टेटस मोबाईल मधूनच चेक करू शकतो. तर बघा, तुम्हाला पण अशा पद्धतीचा प्रॉब्लेम येत असेल की लाडकी बहीण योजनेचा फॉर्म तुम्ही भरला असेल पण त्याचं स्टेटस कसं चेक करायचं हे तुम्हाला जमत नसेल, तर हा व्हिडिओ पाहून तुम्ही घर बसल्या मोबाईल मधूनच तुम्ही भरलेला लाडकी बहीण योजनेचा फॉर्मचा स्टेटस चेक करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, पुढे तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा घर बसल्या मोबाईल मधून या फॉर्मचा स्टेटस चेक करू शकतील. आणि अशाच अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि आम्हाला फॉलो नक्की करा.